अंजनगाव तालुक्यातील लखाड गावात एक हृदयद्रावक घटना घडली आहे. सत्तावीस वर्षीय विवाहितेने कौटुंबिक त्रासाला कंटाळून गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. या घटनेमुळे संपूर्ण गावात शोककळा पसरली आहे. जाणून घेऊया सविस्तर अहवाल. लखाड गावात अर्चना प्रमोद लबडे हिने सासरच्या त्रासाला कंटाळून आत्महत्या केल्याची घटना उघडकीस आली आहे. या घटनेनंतर तिच्या माहेरच्या कुटुंबियांनी पोलिसांपुढे आक्रोश व्यक्त केलाय. आईने सांगितले की मागील अनेक वर्षांपासून सासरकडून वारंवार पैशांची मागणी होत होती. शिवाय मानसिक आणि शारीरिक त्रास दिला जात होता. यामुळे तिने हे टोकाचे पाऊल उचललेत.
दोन मुलं आहे, मुलगा आणि मुलगी.
मुलगी आहे.
एक मुलगा आणि मुलगी आहे तिला.
हा, अं, तिसरीत आहे पोरगी, अं, तो आहे सहा वर्षाचा.
किती वर्षाचे? लहान.
नऊ वर्षाचे
नऊ नऊ वर्ष, सहा वर्ष.
हा.
पण पैसे जसे जसे पैशाची मागणी
त्याचा
अं, त्याच्या का
होत गेली तसे पैसे
त्याचे
सांगता नाही, आता दिवसात
पुरवत गेले.
पैसे पुरत
पैसे निरा फक्त.
काहीच ठेवलं नाही.
पुरत गेले त्याले पैसे पैसे पुरत गेले.
हा,
अटॅक आहे,
मालक नाही आहे
पैसे.
अटॅक अटॅक आला, अटॅक आला म्हणून आम्हाला एक शब्द सांगितला, मोबाईल स्विच
नाही, एकटी बाई कमावणारी.
अं, मोबाईल स्विच ऑफ करून ठेवला आणि मी दुसऱ्यापासून फोन लावले तर त्यानं.
ऑफ करून ठेवला. हं? आता आता आम्ही आलो तर तिच्या गयाले सारा
हे माहेरच्या
हा, हिरो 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 आहे ना.
हिरवं हिरवं आहे. त्यानं इथं आणून टाकलं आणि बेवारीस तिले कोणी नाही म्हणून चालले गेले, कोणीच नाही.
हा, आणि आम्ही बयास आम्ही आम्ही म्हटलं बा अशीन बिमार पडली अशीन तर आम्ही गेलो तर घरी मंडप टाकून आले, भासरे गिसरे रिश्तेदार द्यायचे.
पूर्ण तर म्हणतात हे मारत ना गॅप मार एवढा मोठा करसान तुम्ही एक मिनिटाचा.
मृत अर्चनाला पाच वर्षाचा मुलगा आणि नऊ वर्षाची मुलगी आहे. या घटनेनंतर संपूर्ण गावात हळहळ व्यक्त केली जात आहे. माहेरच्या मंडळींनी पोलिसांकडे आरोपींना अटक करण्याची मागणी केली आहे. अखेर अंजनगाव सुर्जी पोलीस ठाण्याचे ठाणेदार प्रकाश अहिरे यांनी पतीसह सासरच्यांना अटक केली आहे. त्यानंतरच अर्चनाच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार करण्यात आले. ही घटना समाजाला विचार करण्यास भाग पाडणारी आहे. पैशांसाठी होणारा छळ आणि कौटुंबिक हिंसाचार वैवाहिक महिलांच्या जीवावर बेतत आहे. अशा घटनांना आळा घालण्यासाठी कडक कारवाई होणे गरजेचे आहे. अशाच ताज्या आणि विश्वासार्ह बातम्यांसाठी पाहत रहा सिटी न्यूज.